हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मधल्या वेळेत खाता येईल असा स्नॅक्स दाखवणार आहे, जो तुम्ही अगदी महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता, मधल्या वेळेत खाऊ शकता किंवा मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता. इतका टेस्टी आणि चटपटीत आहे, तोही अगदी घरगुती साहित्यापासून तयार केलेला. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये 1 चमचाभर जिरे घालून घ्यायचे आणि हिंग घालून घ्यायची आहे. जिऱ्याची फोडणी तडतडली की यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. एक 2-3 मिनटं परतवायची आणि यामध्ये इथे मी 2-3 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेते आणि यामध्येच आपल्याला 1.25 कप पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी मेजरमेंट तुम्हाला सांगते, 1.25 कप पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी उकळलं की यामध्ये आपल्याला 1 कप रवा घालून घ्यायचा आहे. तर 1 कप बारीक रव्यासाठी आपल्याला 1.25 कप पाणी प्रॉपर मेजरमेंट आहे, ते घालून घ्यायचं आहे. तर पाणी उकळल्याच्या नंतरच यामध्ये रवा घालायचा. तर रवा घालण्याच्या नादात मी मीठ घालायचं विसरून गेले. पाण्यामध्येच आपल्याला मीठ घालायला हवं होतं, पण काहीच हरकत नाही आहे. आता मी मीठ घालून घेतलं आहे आणि छान हे एकजीव करून घेतलेलं आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि याच्या गाठी गुठळ्या ज्या काही असतील त्या फोडून घ्यायच्यात आणि एकजीव करून घ्यायचं आहे. या पद्धतीचा डो तयार झाला की गॅस बंद करून हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर थोडंसं नॉर्मल झालं की आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि ज्या काही शिल्लक राहिलेल्या गाठी असतील त्या आपल्याला हाताने या पद्धतीने फोडून घ्यायचे. तर छान एकजीव करून घ्यायचे हाताने, म्हणजे ते एकसारखं मळलं जाईल. तर आता बऱ्यापैकी मी याच्या गाठी फोडून घेतल्यात. आता यामध्ये मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. इथे बटाटे मी अगोदरच उकडून घेतले होते, ते यामध्ये आपल्याला किसून घालायचे आहेत. तर किसून यासाठी मी घालतीये कारण की त्याच्या फोडी अजिबात राहणार नाहीत, त्यामुळे किसून घालायचे आहेत. जर आपण इथे हाताने जर कुस्करून घातले तर त्याच्या फोडी तशाच राहतात आणि आपला जो स्नॅक्स तयार होणार आहे तो आपण तळणार आहोत, तर तळताना तो तेलामध्ये फुटू शकतो, त्यामुळे बटाटा शक्यतो किसणीने किसूनच घालायचा. तर 2 बटाटे पुरेसे आहेत. तर इथे मी सगळे बटाटे किसून घेतलेत. आता यामध्ये मी अर्धा चमचा काळी मिरी पूड घालून घेणार आहे. तर ही देखील ऑप्शनल आहे, पण छान टेस्ट येते त्यामुळे मी घालून घेतलेत. चिली फ्लेक्स घालून घेते. तुम्ही मिरची किंवा चिली फ्लेक्स दोन्हीपैकी एक घालू शकता किंवा मुलांसाठी करणार असाल तर याचं प्रमाण कमी ठेवू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला एक चीज क्यूब घेतलेला आहे मी, तो यामध्ये आपल्याला किसून घालायचा आहे. हा पूर्णतः ऑप्शनल आहे, पण जो आपण स्नॅक्स करणार आहोत तो छान टेस्टी लागतो, त्यामुळे मी चीज घालतीये. नाही घातला तरी चालेल, तरी देखील हे स्नॅक्स तितकेच टेस्टी होणार आहे. पण आपल्याला चीज जर घालणार असाल तर एक चीज क्यूबच्या वर आपल्याला जास्त घालायचं नाही आहे, कारण आपण हा नाश्ता तळणार आहोत. तर तळताना चीज मेल्ट होऊन तेलामध्ये फुटण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे एकच्या वर आपल्याला चीज क्यूब वापरायचा नाही आहे. हे सगळं घालून झालं की आपल्याला छान हे हाताने एकजीव करून घ्यायचे आणि जितकं जमेल तितकं छान मळून मळून घ्यायचे. जसं आपण डो मळून घेतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे मळून घ्यायचे. जरी हाताला काही गाठी वगैरे किंवा फोडी लागत असतील तर त्या फोडून फोडूनच आपल्याला छान हा एकजीव करून घ्यायचा आहे. हाताला चिटकत आहे असं वाटत असेल तर थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचे आणि छान हे एकजीव करून आपल्याला ज्या पद्धतीने आपण कणिक मळतो त्या पद्धतीने इथे मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी याला मळून घेतलेलं आहे. जितकं जमेल तितकं छान मळून मळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी सगळा हा मळून घेतलेला आहे. आता काय करणार आहे मी, याचे छोटे छोटे बॉल्स करून घेणार आहे. साधारण आपण पोळी करण्यासाठी जेवढे बॉल्स करून घेतो तेवढे इथे मी साधारण बॉल्स करून घेतेय आणि सगळेच बॉल्स मी अगोदर करून घेणार आहे. यावेळेस काय करायचं आहे, तुम्ही तुम्हाला आवडता जो शेप करायचा आहे तो इथे शेप करून घेऊ शकता. मी काय करणार आहे, एक पोलपाट घेतलेला आहे आणि त्यावर आपला एक गोळा घ्यायचा आहे जो आपण तयार केलेला आहे. जर हाताला चिटकतंय असं वाटत असेल तर इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुमच्याजवळ जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठही घेऊ शकता किंवा तेलाचा हात लावूनही घेऊ शकता. तर हळूहळू या पद्धतीने मी त्याला लांबट असा आकार करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने मी करून घेते आणि एक सुरी घेतली आणि साधारण एक एक इंचापर्यंत मी याला कट लावून घेते, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात आणि अट्रॅक्टिव्हही दिसतात. तर अशा पद्धतीने मी हे कट करून घेतलेलं आहे आणि याला सिलेंडरचा शेप देऊन घेतलेला आहे. तर तुम्हाला जर या पद्धतीने करायचं असेल तर अशी पद्धत तुम्ही फॉलो करू शकता, अगदी झटपट तयार होतात किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही याला कोणताही आकार देऊ शकता. तर असेच सगळे इथे मी सिलेंडर शेपमध्ये करून घेणार आहे. खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह इथे आपले सगळे करून झालेले आहेत, पाहू शकता. तर या पद्धतीने आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता काय करायचं आहे, तुम्हाला जर हे स्टोअर करायचे असतील तर या पद्धतीने तयार करून तुम्ही हे एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे आहेत. तर थोडंसं वरून मी कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेलं आहे, ते एकमेकांना चिटकू नये यासाठी. आता आपण हे तळून घेणार आहोत. तर गॅसवर मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तेल बऱ्यापैकी गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपले हे स्नॅक्स आपल्याला सोडून द्यायचे आहेत. तर सोडल्याच्या नंतर अजिबात त्याला चमचा किंवा झारा लावायचा नाहीये, थोडंसं पेशन्स ठेवायचे.
कलर थोडासा चेंज झाल्यासारखा वाटला की मगच आपल्याला याला चमचा लावायचा. इथे मी छोट्या चमच्याचा वापर केलेला आहे, म्हणजे ते आपल्याला टर्न करायला इझी जातं. तर लगेच आपण जर त्याला झारा लावला तर यामध्ये आपण चीज घातलेला आहे, तर हीटमुळे चीज मेल्ट होऊ शकतं आणि हे आपले स्नॅक्स तेलामध्ये फुटू शकतात. त्यामुळे थोडासा गोल्डन कलर आल्याच्या नंतरच आपल्याला हे टर्न करून घ्यायचे आहेत. तर मस्त इथे आपले आलटून पलटून मी खरपूस गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. पहा, दिसायला खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. कलर देखील खूपच सुंदर आलेला आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की दिसायला हे जितके सुंदर असे दिसतायत स्नॅक्स तितकेच करायला सोपे आहेत आणि अगदी घरगुती साहित्यापासूनच तयार होणारे आहेत. तर याच पद्धतीने आपण सगळे हे स्नॅक्स आपले तळून घेणार आहोत. तर हे जे स्नॅक्स आहेत ते तुम्ही असेही खाऊ शकता टी टाईम स्नॅक्समध्ये, किंवा तुम्हाला जर सॉससोबत खायचे असेल तर सॉससोबतही खाऊ शकता. खूपच सुंदर लागतात. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला खायची इच्छा असेल तेव्हा गरमागरम हे स्नॅक्स तुम्ही तळायचेत आणि मुलांना खायला द्यायचे. तर मस्त गरमागरम इथे आपले स्नॅक्स तयार झालेत. एक तुम्हाला मी तोडून दाखवतीये, पहा मस्त असे कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे झालेले आहेत. तर आजची ही घरगुती साहित्यापासून तयार होणारी snacks recipe तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.